शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे अरे हराम हे काय लावलेलं आहे भानगडी भैया आणि भाभी या वेळेला फक्त व्हिडिओ बनवला तुमची ही तुमचा हा उघडकी चांगला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड तुम्ही पडू नका दिवाळीच्या पार्श्वभूमीवर राणा दाम्पत्य नवनीत राणा आणि रवी राणा पुन्हा एकदा चर्चेत आलेत चला तर विषय समजून घेऊयात नेहमीप्रमाणे झोपडपट्टी आणि गरीब उपस्थांमध्ये दिवाळीचा किराणा वाटप मोहिमेचा गाजावाजा सुरू असतानाच या मोहिमेतील एक पिशवी थेट माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्या निवासस्थानी पोहोचली आणि पेट दिला गेला यशोमती ठाकूर यांनी यावर प्रचंड आक्रमक भूमिका घेत राणा दाम्पत्यावर थेट हल्लाबोल केला राजकारणात प्रसिद्धी मिळवण्यासाठी या नवरा बायकोंना दिघावे करायची सवयच लागली आहे शेतकरी आत्महत्या करत आहेत पिकं कोरडी पडली आहेत सामान्य माणूस जगण्यासाठी झगडतोय आणि हे मात्र दिवाळी साजरी करत प्रसिद्धीचा सोहळा रंगवत आहेत शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली पण काहींना नाटकबाजी सोडवत नाही ठाकूर यांनी याबरोबर कठोर इशाराही दिला अशा दिखाव्याचा पुन्हा प्रयत्न झाला तर हे असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं हे जे चित्रविचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्यानं मला मी शंभर रुपयाची साडी पाठवली फुलकटासाठी हे पाठवला हो हे काय आहे हा पोहा आहे हे मुरमुऱ्याचे पाकिटं आहेत दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याची पाकिटं आहेत हां याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवला हो आहे हे बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे साखरेचं एक पुडा आहे एक कायचा ह्या मिठाचा आहे बहुतेक का पुडा एक बेसन आहे हे हे शेंगदाणे आहे ही कायची पूडी डाळ आहे परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित व्यक्तीची बायको आहे मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे अरे हराम खुरानो तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ होतो का हा तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाही ते द्या ना तुम्ही हे काय लावलेलं आहे भानगडी हे भैया आणि भाभी अवकाळीत राहायचं मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली निवडून आली नाही निवडून आली मंत्री झाली अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही मी माझे पक्ष बदलत नाही मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे जरा नीट निटके वागा एवढंच बोलते आहे यावेळेला फक्त व्हिडिओ बनवला तुमची ही भिकार तुमचा हा उघडकीस आणला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका आणि माया माणसाईले फोटो टाकायचा आहे रे बा यशोमती ताईच्या घरी किराणा दिला ह्या जर भानगडी तुम्ही केला तर तुम्हाला मग दाखवता येईल मला जय हिंद जय महाराष्ट्र दरम्यान राणा दाम्पत्यानं अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिली नाही मात्र या किराणा प्रकरणानं अमरावतीचं राजकीय तापमान प्रचंड वाढवलंय ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी